चा महाराजा बॅलेन्सिंग मूर्ती आणि पाहू शकता प्रभावाला आलेली आहे खाली. भेटतोय तुम्हाला चेंबूरचा लाडका पावल काढण्यात येणार आहे आणि सायनचा गणपती मानखुर्दचा भूपती आहे. काही गणपती विसर्जन झालेले, सायन पोर्टचा राजा असणार आहे. चिंचपोकलीचा चिंतामणी. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि थेट चाललो गिरगाव चौपाटी. बहुतेक दर्शन भेटेल की नाही माहिती नाही, पण स्ट्रगल करतोय. लेट उठलो because काल एडिटिंग होती. आणि बॅक साईडला पाहू शकता तुम्ही मानखुर्दचा चिंतामणी आहे. चला तर जाऊया थेट गिरगाव चौपाटीला. पाहू शकता मानखुर्दचा चिंतामणी येतोय आणि थेट आता गिरगावला पोहोचणार आहोत. हा बघा, पाहू शकता. मंडळी पाहू शकता हा आयडल जंक्शन होता आणि सकाळी वाजलेत 8. फुल ऑन पब्लिक रिटर्न येताना दिसते तुम्हाला. मंडळी पाहू शकता समोरच आहे चिंचपोकलीचा चिंतामणी आणि बॅक साईडला आहे मानखुर्दचा चिंतामणी. सो दोन्ही चिंतामणी आमने सामने येणार आहे. समोर पाहू शकता चिंचपोकलीचा चिंतामणी आहे, हा बघा. मंडळी पाहू शकता चिंचपोकलीचा चिंतामणी समोरच आहे तुम्हाला, हा बघा. काय वाईब्स आहेत, एक नंबर. आणि फुल ऑन क्राऊड आहे, पाहू शकता तुम्ही. या साईडला फुल ऑन क्राऊड झाला आहे आणि गिरगाव चौपाटी तुम्हाला समोरच पाहायला भेटते. जल्लोष हा पाहू शकता. हा पाहू शकता चेंबूरचा युवराज आहे आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता चिंचपोकलीचा चिंतामणी. हा बघा क्राऊड बघा. मंडळी समोरच आहे आपला मुंबईचा सम्राट, पाहू शकता तुम्ही, हा बघा. आणि बॅक साईडला तुम्हाला चेंबूरचा युवराज आणि त्याच्या बॅक साईडला तुम्हाला चिंतामणी पाहायला भेटतोय चिंचपोकलीचा. आणि इकडे पाहू शकता मुंबईचा सम्राट.
मंडळी पाहू शकता या साईडने आलाय मुंबईचा सम्राट आणि त्या साईडने आलाय चेंबूरचा युवराज. पाहू शकता पोहोचलेलो हो गिरगाव चौपाटी आणि फुल ऑन क्राऊड आहे आणि पाऊस पण तसाच जल्लोषात येणार आहे. आणि इकडं पोलीस नियंत्रण पाहू शकता तुम्ही, भरगोच्च पोलीस नियंत्रण आहे. इकडं नियंत्रण कक्ष आहे, हे बघा. आणि इकडून समोरून तुम्हाला पाहायला भेटतोय मुंबईचा सम्राट. आणि या साईडला पण तुम्ही पाहू शकता मस्त असा स्टँडिंगसाठी मस्त असा मोठा भव्य असा सभामंडप केलेला पाहू शकता. आणि थेट जाऊया चौपाटीवर. पाहू शकता हा आहे गिरगावचा महाराजा असणार आहे समोरच मस्त असा.
रस्ता मोकळा करायचा आहे. गिरगावचा महाराजा येतोय, 8 टनाचा गणपती आहे.
हा बघा पाहू शकता हा आहे गिरगावचा महाराजा. समोरून तुम्हाला पाहायला मिळते मस्त अशी सोंडेवर तुम्हाला बालकृष्ण पाहायला भेटणार आहे, ते बघा. आणि मस्त अशी पगडी वगैरे आहे बाप्पाला आणि बाप्पा पूर्ण हा पाहू शकता असा दिसणार आहे तुम्हाला. काही गणपती ऑलरेडी गेलेले आहेत, ते बघा विसर्जन झालाय तो गणपती. इकडे पाहायला भेटतोय तुम्हाला चेंबूरचा लाडका, पाहू शकता हा बघा शंकर रूप अवतारामध्ये दाखवलेला आहे. प्रत्येक बाप्पाच्या आता प्रभावल काढण्यात येणार आहे आणि बाप्पाचं विसर्जन होणार आहे. इकडं पण काम चालू आहे, प्रभावली काढण्याचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि या साईडला पण बाप्पा आहे, त्याची प्रभावल काढलेली ऑलरेडी. मंडळी इकडे होता सायनचा गणपती, पाहू शकता तुम्ही चिंतामणी रूप अवतार असणार आहे. आणि बॅक साईडची प्रभावल आहे ती सेपरेट केलेली ऑलरेडी, ही बघा, हे बघा. म्हणजे प्रत्येक गणपतीची प्रभावल असणार आहे ती सेपरेट करण्यात येणार आहे. क्राऊड पाहू शकता, गिरगाव चौपाटीचा क्राऊड असणार आहे. सगळे गणपती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, हे बघा. चला बघूया कोणकोणता गणपती, जेवढे पण गणपती पाहायला भेटणार आहे तेवढे आपण ट्राय करू. म्हणाले इकडे पाहू शकता मानखुर्दचा भूपती आहे. म्हणाले पाहू शकता सगळे गणपती साईड साईडला लागलेले आहेत आणि बहुतेक विसर्जन आता काही गणपती विसर्जन झालेले आहेत त्या साईडला तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा मंडळी प्रत्येक गणपती तुम्हाला जाताना पाहायला मिळतोय, हे बघा. आणि इकडं पाहू शकता तुम्ही मस्त असा मोठा मानखुर्दचा गणपती असणार आहे. हा बघा, मानखुर्दचा एकदंत असणार आहे. मंडळी पाहू शकता यावर्षीचा ट्रेंडिंग गणपती, जो बॅलन्सिंग गणपती बोलला जातो, परलचा महाराजा, तोच गणपती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, त्याचं आता विसर्जन होणार आहे. बघा मंडळी पाहू शकता परेलचा महाराजा बॅलन्सिंग मूर्ती आणि थेट विसर्जन असणार आहे आता या बाप्पाचं. हा बघा, सगळे गणपती गिरगाव चौपाटीला पोहोचले आहेत ऑलमोस्ट. हे बघा पाहू शकता मंडळी, इकडे असणार आहे खेतवाडीचा गणपती, पाहू शकता तुम्ही. हा बघा, आता खारदेवनगरचा राजा आहे, त्याचं विसर्जन चालू होणार आहे आणि पाहू शकता मल्हारूप अवतार असणार आहे. मंडळी हा पाहू शकता सायन फोर्टचा राजा असणार आहे. हे बघा, प्रत्येकाची प्रभावल तुम्हाला काढलेली पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही, हा बघा, हा बघा बाप्पा असा पाहायला भेटणार आहे. आणि फायनली चेंबूरचा विघ्नहर्ता तुम्ही पाहू शकता. हा बघा मंडळी पाहू शकता पूर्ण गिरगाव चौपाटी भरलेली आहे because आहे गणपतीचं विसर्जन आणि सर्व गणपती तुम्हाला इकडं लागलेले आहेत विसर्जनासाठी, रेडी आहेत बहुतेक गणपती. इकडं सर्व खेतवाडी चेंबूर वगैरे आहे. प्लस तुम्हाला हा ट्रेंडिंगवाला पाहायला भेटणार आहे परेलचा महाराजा, जो बॅलेन्सिंग मूर्ती असणार आहे, तो पण वेटिंगला आहे. मंडळी पाहू शकता इकडं आहे माझगावचा मोरया, भली मोठी मूर्ती असणार आहे. आणि इकडं सर्व गणपती विसर्जन होतात, तिकडं पाहू शकता ते बघा विसर्जनाला बाप्पा चाललेत सर्व. हे बघा, हे सर्व विसर्जनाला बाप्पा चालले. बघा कसे ठेवलेत उभे उभे, पाहू शकता तुम्ही. शंकर रूप अवतार दाखवला बाप्पाचा आणि मोठे ठेवलेत. आणि त्या साईडला पण काही विसर्जन गेलेले आहेत. हे बघा पाहू शकता होडीमधून गेलेले आहेत. आणि इकडं शंकर भारीच वाटतं. शकता गिरगावचा महाराजा आता विसर्जनाला जाणार आहे. हा बघा किती जण लागलेत बघा, हे बघा.
क्या हुआ? सोना आप लोग यार, पापा मैं बैठा हूँ, आप लोगों को तंग भी नहीं कर रहा हूँ यार मैं।
डोंगरीच्या राजाची, डोंगरीच्या राजाची विजय असो.
हा बघू शकता पाईपलाईनचा महाराजा असणार आहे. हा बघा विक्राल रूप आहे, शंकर रूप अवतार दिसणार आहे आणि खाली तुम्हाला श्वान पाहायला भेटतोय. म्हणाले एक एक गणपती आता विसर्जन होत आहे. पाहू शकता तुम्ही या साईडला आहे खेतवाडीचाच गणपती असणार आहे, मयुरावर आसन असणार आहे बाप्पा. आणि इकडे तुम्हाला मल्हार रूप अवतार जो लवकरच विसर्जन होणार आहे. आणि इकडे आहे आपला गिरगावचा महाराजा.
पाहू शकता लाईनमध्ये सगळे गणपती येतात. हा आहे मानखुर्दचा चिंतामणी जो आपल्याला भेटलेला तोच आहे. आणि साईडला तुम्हाला पाहायला मिळतोय पाईपलाईनचा महाराजा, दोन्ही एकत्र आलेले आहेत. हा बघा आपला स्टार्टिंगवाला गणपती मानखुर्दचा.
खाली पाहू शकता चिंचपोकलीचा चिंतामणी इथं आहे आणि बॅक साईड प्रभावल तुम्हाला पाहायला भेटते. जो चिन्ह असणार आहे तो बॅक साईडला घेतलेला आहे, प्रभावल आता काढणार आहेत. म्हणाले पाहू शकता इकडं आहे लालबागचा राजा.
प्रसाद भंडलकर टावर नंबर 3 इथे यायचा आहे. आपला भाऊ इथं आलेला आहे. प्रसाद भंडलकर टावर क्रमांक 3 इथे यायचा आहे.
फायनल मंडळी चिंचपोकलीचा चिंतामणी पोहोचलेला आहे गिरगाव चौपाटी आणि पाहू शकता तुम्ही बाप्पाचं मनमोहक रूप पाहायला भेटतोय तुम्हाला. आणि इकडं आहे लालबागचा राजा. ट्रॉली असणार आहे लालबागच्या राजाची आणि तिकडं आहे बाप्पा. म्हणाले पाहू शकता आता चिंचपोकल्याच्या चिंतामणीची प्रभावल असणार आहे, ती बॅक साईडला काढली जाणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा काम त्याचं चालू आहे. बघा त्या साईडने दोरीने पकडलेली आहे त्या साईडची कमान आणि आता या साईडचे दोन्ही पाईप निघालेले आहेत. दोन जे मेन पॉईंट होते, जे मेन पाईप होते ते निघालेले आहेत आणि आता डायरेक्टली प्रभावल बॅक साईडला खेचण्यात येणार आहे. आणि पाहू शकता प्रभावल आलेली आहे खाली.
म्हणजे पाहू शकता हा एक रौद्र अवतार सिंहासन वाटतोय. बॅकसाईड कमान काढलेली आहे आणि विसर्जनाला बाप्पा चाललेला आहे. पण लाटा पाहू शकता, बहुतेक गणपती तुम्हाला हे बघा असे स्टँडिंग पाहायला भेटणार आहेत, because जशी भरती येईल हे गणपती सर्व विसर्जन होणार आहेत. आणि हा एक बाप्पा आहे, तो आता विसर्जन होणार आहे. हे बघा मोटर पण लावली, सेपरेट बोर्ड बनवली त्यांनी. आणि जसा गणपती फिरणार मोटर खाली टाकून चालू करण्यात येईल आणि पुढं नेण्यात येईल आणि विसर्जन करणार आहेत बाप्पाचा. सो मस्त अशी बोर्ड बनवली यांनी. हा स्ट्रगल खूप आहे because direct हा बघा पाहू शकता गणपती विसर्जन करायला जो स्ट्रगल आहे, कारण आज आहे भरती, त्याच्यामुळं भरपूर स्ट्रगल करायला लागतो विसर्जन करताना. आता तुम्ही लाटाच पाहिलेल्या आहेत ह्या बाप्पाला, ह्या बघा लाटाच किती आहेत. आता इंजिन खाली टाकण्यात येईल आणि बोटीप्रमाणे पुढं जाण्यात येईल. आणि पाहू शकता तुम्ही मंडळी, पाहू शकता ऑलमोस्ट काही गणपती चाललेले आहेत विसर्जन. आणि त्या साईडला लालबागचा राजा आणि चिंचपोकलीचा चिंतामणी असणार आहे. सो क्राऊड तिकडं खूप आहे, पण हे पण छोटे मोठे गणपती आहेत, ते पण विसर्जन इकडं आहे. इकडं तुम्ही पाहू शकता बॅलन्सिंग मूर्ती अजून विसर्जन झालेली नाही आहे. मंडळी विसर्जन सोहळा माझ्या परीने जेवढा दाखवण्याचा प्रयत्न करता आला तेवढा केलेला आहे. ॲक्च्युली सकाळी मॉर्निंगला निघायला होतं बट लेट झालं. बट नेक्स्ट इयर हाच जल्लोष असणार आहे. हा जल्लोष तुम्हाला पाहायला भेटला आहे तो पण गिरगाव चौपाटीला. हा जल्लोष पुन्हा घेऊन येणार आहे पुढच्या वर्षी. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.